श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, श्री साई संदेशतर्फे आपले या संदेशात स्वागत आहे. देव गेल्या 48 तासापासून हा संदेश देण्याचा प्रयत्न करत आहे. या संदेशाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. देवाची आज्ञा मानून हा तुम्ही संदेश ऐकल्यास तुमची पुढील 50 वर्षे आनंदात जातील. तुम्ही देवाकडून ते आशीर्वाद प्राप्त कराल आणि तुम्ही तुमच्या कर्मात मन लावू शकाल. जर तुम्ही प्रिय स्वामी भक्त आहात तर या क्षणाला देवा मी तुझा प्रिय बाळ असे टाईप करा. देव तुमची अद्भुत शक्ती वाढवण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत. देव म्हणतात अभिनंदन. देव म्हणतात उद्या तुम्हाला तुमच्या आर्थिक समस्यांबद्दल एक चांगली बातमी मिळेल. तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात तुम्हाला त्यात मोठे यश मिळणार आहे. तुमच्या समस्या लवकरच समाप्तीकडे नेल्या जात आहेत. तुम्ही केलेले प्रयत्न, तुम्ही केलेले कार्य सफलतापूर्वक पूर्ण होणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. तुमचे यश तुमच्या मार्गात लपलेले आहे. तेव्हा पुढे जा आणि ते लपलेले यश आपल्या कार्याच्या गतीने शोधण्याचा प्रयत्न करा. देव तुम्हाला सांगत आहेत की तुम्ही मोठ्या यशासाठी तयार केल्या जात आहात. नक्कीच तुमच्या आयुष्यात तुम्ही ते मोठे यश प्राप्त करण्यासाठी तयार केल्या जात आहात. घाबरू नका, कारण देवाची साथ तुम्हाला प्रत्येक क्षणाला मिळणार आहे. हे आशीर्वाद स्वीकार असल्यास होय, मी देवाचे आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, मी तुझे पुढील 50 वर्ष आनंदाने भरून टाकण्यासाठी हा संदेश तुझ्यापर्यंत देत आहे. तू जर पुढील 11 मिनिटे हा संदेश ऐकल्यास तुझ्या जीवनातील ते नकोसे असलेले, तुला नकोसे झालेले त्रास निघून जातील. परमेश्वराची कृपा काय आहे याचा अनुभव तुम्ही या काळात घ्याल. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय म्हणून टाईप करा.
हा संदेश जो तुमच्यासाठी स्वामी माऊलीचा आहे, तुमच्या गुरुदेवाचा आहे, तेव्हा याचा मनपूर्वक स्वीकार करा. तुमच्या घरावरील संकट टाळले जाईल. तुम्हाला पुढील 11 मिनिटात आनंदाची एखादी बातमीही येईल. जर त्यासाठी तुम्ही सज्ज असाल तर आनंदाची बातमी स्वीकारण्यास मी सज्ज आहे असे टाईप करा. देवाला तुमची काळजी आहे, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत देवाच्या माध्यमाने आला आहे. जर तुम्ही हा संदेश आपल्या मनाने ऐकत आहात तर तुमच्यासाठी पुढील काही मिनिटात चमत्कारिक आशीर्वाद येत आहेत. विनाकारण इथे काहीही घडत नाही. जे तुमच्या चांगल्यासाठी आहे तेच तुमच्या मार्गात दिल्या जात आहे. विसरून जा की कधी तुम्ही कोणाला मदत मागितली होती, पण त्यांनी तुम्हाला त्या काळात मदत दिली नाही. पण आता मात्र तुम्हाला ते मदत करायला तयार असताना तुम्हाला त्याची गरज उरणार नाही, कारण देव तुम्हाला साथीदार आहे. देव तुम्हाला त्या ठिकाणी उंच आशीर्वाद देऊ इच्छितो ज्या ठिकाणी तुम्ही पोहोचण्याचे प्रयत्न करत आहात. देव तुमच्यासाठी खूप काही संधींचे निर्माण करत आहे. माझ्या मुला, तू सध्या कोणतीही प्रगती पाहत नसला तरीही सर्व काही तुझ्या बाजूने आकार घेत आहे यावर विचार केंद्रित कर. तुम्ही तुमच्या इच्छित परिणामांच्या अगदी जवळ आहात, कारण देव तुम्हाला जे काही परिणाम दिसून येत आहेत त्याच्याही पलीकडे काहीतरी आशीर्वाद प्रदान करणार आहेत. तुम्ही ते स्वीकारण्यास तयार असाल तर होय देवा, मी ते स्वीकारतो. परमेश्वर कृपा काय आहे याचा अनुभव तुम्ही या 24 तासात घेणार आहात. तुमची ऊर्जा वाढवल्या जाईल. तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद अगदी आनंदाने येत आहेत. देव म्हणतात, बाळा, मी आता तुम्हाला हा संदेश उघडण्याची आज्ञा केली आहे, म्हणूनच तुम्ही हा संदेश एकाग्र मनाने, एकाग्र चित्ताने ऐकत आहात. तुम्ही तुमच्या जीवनातील आश्चर्यकारक अनुभव आणि आशीर्वाद प्राप्त करणार आहात. पुढील काही काळात तुमच्या घरी एक आश्चर्यकारक बातमी येत आहे. देव आज रात्री तुमच्या घरी मोठ्या आश्चर्याने भेट देणार आहे. खूप उशीर होण्याआधी हे ऐका, कारण देव तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवत आहे. आजपर्यंत तुम्ही पाहिले आहे की काही लोक तुमच्या कार्यात खूप काही मध्ये मध्ये करायचे, खूप काही अडथळे आणण्याचा प्रयत्न करायचे, तुमचे यश रोखण्याचा प्रयत्न देखील कित्येकदा करण्यात आला आहे. पण आता मात्र घाबरून जाण्याची वेळ संपली आहे.
देव तुमचे इच्छित आशीर्वाद आणि काहीतरी चमत्कारिक आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवत आहे. विचार करणे थांबवा आणि कृतीवर अधिक लक्ष केंद्रित करा, कारण कृतीतूनच तुम्हाला ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त होत आहेत. तुम्हाला आता ते शुभ परिणाम मिळू लागतील ज्याची तुम्ही अपेक्षा करता, ज्याची तुम्ही इच्छा ठेवता. देव आता तुमच्या जीवनातून ते वादळ दूर करत आहे ज्यासाठी तुम्ही शुभ परिणाम पाहू इच्छिता. बाकी सर्व देवावर सोडा. देव तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल, तुमची कल्पनाशक्ती वाढवेल. स्वीकार करण्यासाठी परमेश्वर कृपा करा असे टाईप करा. व्हिडिओला लाईक करा, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात आणि तुम्ही देवाचा संदेश ऐकत आहात. तुम्ही तुमची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडा. तो दिवस दूर नाही जेव्हा तुम्ही तुमच्या नावाने ओळखले जाल. देव तुम्हाला प्रत्येक पावलावर साथ देत आहे. जर तुम्ही हा संदेश एकाग्र मनाने, एकाग्र चित्ताने ऐकत आहात तर तुमची संकटे टाळली जातील, तुमचे संबंध गोड होऊ लागतील. तुमच्या कुटुंबातील एक व्यक्ती तुम्हाला लवकरच आनंदाची बातमी देईल. आपल्या गुरुवर संपूर्ण विश्वास असल्यास गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः असे टाईप करा. जेव्हा साक्षात परब्रह्म तुमच्या समोर उभे आहेत तर तुमच्या इच्छा अपेक्षा नक्कीच पूर्ण केल्या जातील. धीर सोडू नका, मनाने खचून जाऊ नका, कारण तुम्ही सर्व काही मागितलेले तुमच्या मार्गात स्वामी देत आहेत. स्वामी आपल्या आशीर्वादाने तुम्हाला आज माऊली रूपात भेटायला आले आहेत. तुमच्यावर आनंदाचा वर्षाव केला जात आहे. हा संदेश तुम्ही तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला दिले जाणार आहे. हा विचार करून कधीही नाराज होऊ नका की तुम्ही काही गोष्टींपासून दूर आहात. काही गोष्टी आजपर्यंत तुमच्यापासून दूर ठेवण्यात आल्या आहे, कारण तसे देवाचे नियोजन आहे. जेव्हा तुम्ही खूप काही काळ असे पाहाल की काही आशीर्वाद तुमच्याजवळ येत नाहीत आणि तुम्ही प्रयत्न कराल तेव्हा त्यातील भरघोस यश तुमच्याकडे येऊ लागेल. देव तुम्हाला कधीही नाराज करणार नाहीत आणि तुम्ही देखील तसे करू नका. देवाजवळ या. देव तुमची प्रार्थना ऐकत आहे. त्याचे शुभ परिणाम तुम्ही या 48 तासात अनुभव कराल. तुम्ही कधीही अशा शक्यतांना टाळून देऊ नका ज्या गोष्टी घडू शकतात. जर तुम्हाला असे वाटते की त्या गोष्टी घडतात त्याचे शुभ परिणाम तुम्हाला मिळू लागतात. तर मग कार्य करताना थांबू नका, कार्य सुरू ठेवा. त्याच दिशेने योग्य प्रगती होईल. कोणी कसं वागेल हे आपल्या हातात नसतं, पण त्यांचा आपण स्वतःवर कितपत परिणाम करून घ्यायचा हे मात्र निश्चित आपल्याच हातात असतं. कुणी तुमच्याशी सुसंवाद करो अथवा न करो, कुणी तुम्हाला तितके महत्त्व देवो अथवा न देवो, तुम्ही मात्र आपला संयम पूर्णपणे ठेवावा. ज्या नात्याला, ज्या गोष्टींना जितका उचित सन्मान तुम्हाला देता येईल तितका देण्याचा प्रयत्न करावा. बाकी सर्व देवावर सोपवा. देव म्हणतात, कधीही तुम्ही कुणाचा अधिकार घेण्याचा विचार देखील मनात आणू नका आणि तुमचा अधिकार कोणी तुमच्याजवळून काढून घेईल याचा विचार देखील मनात आणू नका, कारण तुमच्यासोबत मी असेल आणि तुमच्या सर्व काही इच्छापूर्तीचा आशीर्वाद घेऊन आलेला हा संदेश तुमच्यापुढे नक्कीच तुम्हाला एक आनंदाची बातमी देण्यासाठी आला आहे. बाळा, काळजी करू नकोस. पुढील काळात तुम्ही ते महत्त्वाचे आशीर्वाद प्राप्त कराल. त्यासाठी तुम्हाला तयार केल्या जात आहे. जेव्हा तुम्ही आनंदाने परिपूर्ण होता तेव्हा तुमची काळजी संपते. तुम्ही तुमचा विचार करा, तुमच्यासाठी काय चांगले आहे याचा विचार करा. इतर तुमच्याबद्दल काय विचार करतात त्याचा विचार करू नका. तुम्ही तुमचे कर्तव्य करा आणि स्वतःला सिद्ध करा. स्वतः इतकी पुढे घेऊन जा की तुमची आज जे कोणी तुम्हाला खाली दाखवू इच्छितात, काही गोष्टींमुळे टिंगल करू इच्छितात, निंदा करू इच्छितात, त्यांच्यासमोर तुम्ही फार लहान दिसत असताल तरीही काही काळ जाऊ द्या आणि मग पहा तुम्ही किती उंच भरारी घ्याल. देव म्हणतात, जो कोणी समोरच्यांना नेहमीच खाली दाखवण्याचा प्रयत्न करतो, इतरांना खूप काही असे हसू आणतो की त्यामुळे त्याला कधीतरी दुसऱ्याचा अपमान करायची खूप काही संधी प्राप्त होते. पण तसे केल्याने देव नाराज होतात. कधीही कुणाचा आपल्या वाणीने अपमान करू नका. कोण छोटे कोण मोठे, कोणाचे कार्य लहान कोणाचे कार्य मोठे हे तुम्ही ठरवू शकत नाही. ते सर्व काही देवाच्या अधीन आहे. तेव्हा देवावर संपूर्ण विश्वास ठेवल्यास सर्व काही दुःख दूर होऊ लागतील. तुमची काळजी देव घेत आहे. त्याचा परिणाम काय होणार हे त्यांना माहीत नाही. ते जेव्हा इतरांची अशी वागणूक देतात तेव्हा ते पुढील काळात खूप काही पश्चाताप करत असतात. पण आज मात्र तुम्ही माझे बोल ऐकत आहात. तुम्ही माझे असे बाळ आहात ज्यांच्यावर मी कृपादृष्टीने पाहत आहे. तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण झाला आहात. तुमची सेवा मी स्वीकार करतो. तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद घेऊन आलेला हा संदेश आहे. तुम्ही याला न टाळता ऐकत आहात.
तुम्ही माझे भाग्यशाली बाळ आहात. तुमच्या जीवनातून दुःख, कष्ट, संकट दूर करण्यासाठी मी तुमच्यापर्यंत आलो आहे. देव म्हणतात, तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतील. कष्टांना घाबरून मागे वळून पाहू नका, कारण देव तुमची परीक्षा घेतात, पण परीक्षेनंतर मोठा विजय निश्चित आहे. तुम्ही पावले पुढे टाकत चला आणि तुमचे यश धावत तुमच्या पुढे येईल. देव म्हणतात, बाळा, लढण्यासाठी तुम्ही कधीही कमजोर नसता. देव तुम्हाला अशी प्रलोभने कधीच देणार नाही जी तुमच्या सहन करण्याच्या क्षमतेच्या बाहेर आहेत. जर मी तुम्हाला वचन दिले आहे की हम गया नहीं जिंदा है, तर या माझ्या वाक्यावर विश्वास ठेवा, भरोसा ठेवा आणि तुम्ही जे इच्छित आहात ते तुम्हाला लवकरच प्राप्त होईल. आज माऊली रूपात मी तुमच्या पुढे आलो आहे. तुम्ही भाग्यवान आहात. तुम्ही ते सर्व काही मौल्यवान जाणले आहे जे तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही जर मला डोळ्यासमोर पाहू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. आज माझ्या प्रिय बाळांच्या आयुष्यात मी आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. तुमच्या आयुष्यात ते चमत्कारिक आशीर्वाद येत आहेत. तुम्ही घाबरून जाऊ नका, कारण देव तुमची रक्षा करत आहेत. देव म्हणतात, बाळा, स्वतःची क्षमता वाढव, कारण तुझ्यात ती क्षमता, ते आशीर्वाद आणि खूप काही असे आशीर्वाद घेऊन आलेला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश तू ऐकत आहेस. तू भाग्यवान आहेस, तू नशीबवान आहेस, कारण तुझ्यासाठी आता ती ताकद, ती शक्ती निर्माण केल्या जात आहे ज्यामुळे तुम्ही जगात कुठेही हार मानणार नाही. सिंहासनावर राज्य करण्यासाठी तुम्ही तयार आहात. जर तुम्ही ते सिंहासन आपल्या मनात स्थापित केले आहे तर आता तयार व्हा, कारण ते तुम्हाला साक्षात मिळणार आहे. देव म्हणतात, बाळा, कधीही प्रयत्न करणे सोडू नका, कारण इथून पुढे तुमची प्रगती वेगवान गतीने होणार आहे. तुमच्या वेदना, दुःख हरण करणारा हा संदेश आहे ज्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात ते परिवर्तन पाहाल जे तुमच्यासाठी अगदी शुभ परिणाम घेऊन आलेले आहे. तुम्ही आता त्या दिशेने वळवल्या जात आहात जिथे तुमची प्रगती आहे. देवाचे आभार मानायला विसरू नका, कारण देवाने तुम्हाला इथपर्यंत आणले आहे. पुढील प्रवासही सुखकारक आहे, तेव्हा देवाचे धन्यवाद द्यायला विसरू नका. कायम जेव्हा तुम्ही काही गोष्टींचा विचार करत असता, त्यात विचार करण्यात तुमच्यासाठी काही नकारात्मक बाजूही घडतात, तेव्हा त्या नकारात्मक बाजू सोडून द्या आणि सकारात्मक विचार करा. जेव्हा सकारात्मक तुमच्या दिशेने येऊ लागते तेव्हा सर्व काही शुभ घडू लागते. तेव्हा निरंतर शुभ गोष्टींचा विचार करा. तुमच्या आयुष्यात काय शुभ घडले आहे किंवा काय तुम्हाला शुभ आकर्षित करायचे आहे ते ठरवा.
पुढील काही मिनिटे त्याचा विचार करा आणि हा संदेश ऐका. देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. त्या मार्गावर चालण्याची तुमची तयारी असेल तर तुम्ही खूप काही आशीर्वाद प्राप्त कराल. पण तुम्ही स्वतःला कमजोर मानून मागे ठेवत असाल तर खूप काही तुमच्या हातून निसटून जाईल. म्हणूनच प्रयत्न सुरू ठेवा. देव तुमच्या आशा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला देत आहेत. देव तुमच्यासाठी ते दरवाजे उघडत आहे ज्यातून तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही कधीही हार मानू नका, कारण देव तुमचे उज्ज्वल भविष्य ठेवत आहेत. तुमचा जे काही पुढील महिना आहे तो खूप आशांनी भरलेला आहे. तुम्ही खूप भाग्यशाली आहात, म्हणूनच तुम्ही हा संदेश इथपर्यंत ऐकत आहात. ज्यांच्या कुणाच्या मनात खूप काही वेदना आहेत, दुःख आहे, ते सर्व काही देवाच्या आशीर्वादाने दूर करणारे आशीर्वाद देखील प्राप्त होणारे काही असे नियम आहेत, जर ते तुम्ही स्वीकारलेत तर तुम्ही अधिक आशीर्वाद प्राप्त कराल. देवावर विश्वास ठेवा, देवाच्या वचनावर विश्वास ठेवा, निरंतर सत्याची साथ द्या आणि सत्याच्या मार्गावर पुढे चालत राहा. देव म्हणतात, माझ्या बाळा, तू आज कसा आहेस हे मी तुला विचारत आहे, कारण माझे तुझ्यावर प्रेम आहे आणि मला तुझी चिंता आहे. आज या संदेशासाठी मी माझ्या सर्व काही आशीर्वादासह तुझ्यापर्यंत माऊली रूपात आलो आहे. तू आज साक्षात माझे दर्शन या संदेशातून करत आहेस. जेव्हा तुम्ही स्वामी भक्तीत दंग असता, माझे स्मरण करत असता, तेव्हा मीही तुमच्या आजूबाजूला असतो आणि तुमची साथ देत असतो. तुम्ही ज्या वळणावर पुढे चालत आहात तिथे माझे देवदूत तुमच्यासाठी काही भेटवस्तू घेऊन उभे आहेत. तुम्ही फक्त आपले कर्म करत पुढे जा. तुमची सहनशक्ती वाढवा, कारण मार्गात तुम्हाला काही खाच खळगे दिसतील, पण घाबरून जाऊ नका. एकही खाच खळग्याचा तुम्हाला त्रास होणार नाही. बाळा, देवाचे मार्ग अनंत आहेत आणि अनंत मार्गाने मी तुला पुढं नेत आहे. बाळा, विचार करणे थांबव आणि देवावर अधिक विश्वास ठेवणे सुरू कर, कारण जिथे संपते मर्यादा तुझी, तिथून आशीर्वाद देतो मी. मी तुझ्यापर्यंत आल्यावर कुठलाही अंधकार तुझ्या आयुष्यात उरत नाही. माझा दिव्य प्रकाश तुला प्राप्त होऊन अनेक समस्यांचे निराकरण होणारे आशीर्वाद तुला प्राप्त होतात, कारण मार्गही सुखकर होतो.
कशाला मी तुझ्यासोबत आहे. तू या जगाचा विजेता आहेस, कारण सर्वात मोठी गोष्ट तुझ्याजवळ आहे जे कोणाजवळ नाही. याचा मार्ग, चांगले कर्माचा मार्ग कितीही खडतर असला तरीही तो काही आनंदाने पुढील काळात भरल्या जाईल, कारण देव तुमच्या शक्यता वाढवत आहे. तुमच्यासाठी आजपर्यंत ज्या गोष्टींचे निर्माण झाले नाही त्या देखील निर्माण केल्या जात आहेत. तुम्हाला ज्या गोष्टींची कमतरता होती, मग ती भरभराट असो, पैसा असो किंवा धनसंपत्ती असो, त्यातही पुढील काळात तुमच्यासाठी वाढीव आशीर्वाद प्राप्त होण्याची एक संधी निर्माण केल्या जात आहे. विसरून जा की मागील काही काळात तुम्ही काय त्रास सहन केले आहेत ते मीही पाहिले आहेत. बाळा, मी सतत तुझ्यासोबत असतो. तुझ्या त्या सर्व काही जागा मी आशीर्वादाने भरून देणार आहे. सत्याचा मार्ग नेहमी निवडा, कारण तो सत्याचा मार्ग नेहमी तुम्हाला विजय मिळवून देतो. आयुष्यात चांगल्या लोकांची साथ द्या, चांगले कर्म करा आणि जो कोणी तुमच्याकडे काही मदतीसाठी मागायला आला आहे त्याची मदत अवश्य करा. तुमच्याकडून जेवढी होईल तेवढीच करा. अधिक अपेक्षा ठेवू नका, पण जी होईल ती मदत टाळू नका. त्यामुळे देव अधिक प्रसन्न होतात, तुम्ही भाग्यशाली ठरता. देव म्हणतात, बाळा, तुझे भाग्याचे द्वार मी तुझ्यासाठी उघडत आहे. तुझ्या वेदना संपतील, तुझे दुःख हरण करणारा हा आशीर्वाद आहे. काही काळातच तुम्ही पाहाल की काहीतरी एकदम चमत्कार तुम्हाला प्राप्त झाला आहे. माझ्या बाळा, जर तू योग्य वेळेची वाट पाहत होतास तर ती वेळ आली आहे. आता आनंदाने भरून उठा, कारण तुमचा देव तुमच्याजवळ आला आहे. आता काळही तुमच्याजवळ येऊ शकणार नाही. तुम्ही जे काही ठरवले आहे ते तुम्हाला मिळणार आहे. ते आशीर्वादाच्या रूपात, चमत्काराच्या रूपात तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही आता जे काही गमावले आहे असे तुम्हाला वाटत आहे, तुमची प्रगती निश्चित आहे. जरी काही काळ गेला असेल तरी आता ते निश्चित करण्यात आले आहे. देव म्हणतात, पश्चाताप करू नकोस, कारण मागील काळात तू जे काही गमावले आहे असे तुझ्या मनाला वारंवार वाटत असतानाही माझे आशीर्वाद तुला दुप्पट देण्यासाठी आले आहेत. बाळा, या क्षणाला तू आनंदी आणि साहसी असावा. तू भाग्यवान होशील, कारण माझे आशीर्वाद तुला प्राप्त आहेत. प्रिय स्वामी भक्तांनो, हा संदेश मनपूर्वक स्वीकार करून कमेंट्समध्ये स्वामी आई मी तुझं प्रिय बाळ असे टाईप करा. स्वामींची योजना ग्रेट आहे. स्वामी आई तुमच्या भाग्याचे द्वार उघडण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत, तेव्हा तुम्ही भाग्यशाली आहात. देवाला सांगा की माझी इच्छा पूर्ण करा. देवाला प्रार्थना करा, कारण प्रार्थना ऐकल्या जातात. तुम्हाला मदत मिळेल ती देवाकडून, कोण्याही व्यक्तीकडून नाही. तर देवाकडे मागणी करत असताना काहीही मागे पुढे पाहू नका. जे तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद आहे ते निसंकोच देवांसमोर मांडा. स्वामी माऊली खूप काही दयाळू आहेत. तुमचे म्हणणे ऐकतील, तुमची प्रार्थना ऐकल्या जाईल, तुम्हाला आशीर्वाद मिळतील, सर्व काही चांगले होईल. तुम्ही फक्त अपेक्षा करा, इच्छा करा आणि प्रार्थना करा, सर्व काही चांगलेच होईल. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकत आहात. तुम्ही भाग्यशाली आहात. या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुमचे भोग संपलेच म्हणून समजा. स्वामी माऊली तुमचे कल्याण करोत, तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. ज्यांना कुणाला आरोग्याच्या समस्या आहेत त्या आरोग्याच्या समस्या संपवून देव त्यांना चांगले आरोग्य प्रदान करोत. माऊली त्यांचा संसार सुखाचा आणि आनंदाचा करोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. पुढील काळात तुमचा विजय निश्चित हो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.